क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live. आपण पाहत आहात press media live. Press media लाईव्हचे मुख्य संपादक मेहबूब सर्जेखान सर यांचा मिरज येथे सन्मान. मिरज येथे प्रेस मीडिया लाईव्हचे मुख्य संपादक मेहबूब सर्जेखान सर यांचा मिरज येथील सामाजिक क्षेत्रातील प्रसिद्ध सामाजिक संस्था खिदमत ए खल्क फाउंडेशनचे मा झहीर अहमद बशीर अहमद मुजावर यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सोबत प्रेस मीडिया लाईव्हचे पश्चिम मार्ग संपादक श्रीकांत फांबळे, पत्रकार अशोक मासाळ उपस्थित होते. यावेळी प्रेस मीडिया लाईव्हचे मुख्य संपादक मेहबूब सर्जेखान सर यांनी बोलताना सांगितले की, सामाजिक क्षेत्रातील अग्रेसर असलेली संस्था खिदमत ए खल्क फाउंडेशन सोबत सदैव सोबत राहील.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.